शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, परभणी जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे सी सी आयचा कापूस भाव होता जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीस रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सी सी आयचा सात हजार तीनशे सत्तर रुपये. सरासरी कापूस भाव होता सी सी आयचा सात हजार चारशे पंचेचाळीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे प्रायव्हेट मार्केटमध्ये जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार तीनशे पंचवीस रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सात हजार एकशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता सात हजार दोनशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे कमीत कमी कापूस भाव होता सात हजार पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त कापूस भाव होता परभणी येथे सात हजार एकशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे एकवीसशे क्विंटल कापसाची आवक होती. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी कापूस भाव होता सहा हजार नऊशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद.